राम प्रहरी चिंतनाचं शीर्षक आहे विश्रांती आत्मदंगता. विश्रांती म्हणजेच आत्मदंगता, विश्रांती आत्मदंगता. प्राध्यापक, खरे तर आजच्या सकाळी माझ्याजवळ असा काही नेमका प्रश्न तुम्हाला विचारण्यासाठी नाही की ज्या योगे प्रश्नोत्तर रूपी जे तत्वसार ज्ञान मला मिळते आणि रोजच्या रोज मी अधिकाधिक ज्ञान समृद्ध होतो तसे ज्ञान आजही मला मिळावे. प्रश्न नाही म्हणून उत्तर नाही. त्या कारणाने आज तुमच्याकडे येऊनही मला ज्ञान मिळणे शक्य वाटत नाही. मात्र मी तर रोजच तुमच्या सन्मुख येऊन चातकासारखा ज्ञानामृत बिंदू चाखून अधिकाधिक ज्ञान परिपुष्ट होऊन जातो. मग आज माझे काय होणार? तो मंदस्मित चेहऱ्यावर ठेवून, म्हणजे आज तुम्ही प्रश्न शंका उपस्थित न करताच माझ्याकडून तुम्हाला काही विशेष ज्ञानाची अपेक्षा करीत आहात. हरकत नाही. प्रश्न उत्तर ज्ञान असा अनुक्रम पाळण्यास may to follow this type of conditioning आपण बांधील नाही. आज आपणहून मी तुम्हाला काही सांगतो ते नीट ऐका. कदाचित मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन आणि त्यातून आपला नित्य संवाद सुरू होईल. प्राध्यापक, चालेल चालेल. तो, विश्रांती म्हणजे काय? तुमचे भाषा ज्ञान काय सांगते? प्राध्यापक, श्रांत म्हणजे थकलेला दमलेला आणि विश्रांत म्हणजे थकवा दमणूक यातून सुटका करून घेण्यासाठी काही काळ नियमित कार्यापासून शांतपणे दूर राहणारा, म्हणजेच विश्रांती म्हणजे नेहमीच्या दमणूक थकवा निर्माण करणाऱ्या कार्यापासून अलिप्त राहून शांती अनुभवणे. तो, मग आता नीट पहा, तुम्ही नेहमी नेहमी नवे नवे प्रश्न विचारून माझ्याकडून विविधांगी व अनेकानेक अर्थपूर्ण उत्तरे घेऊन ज्ञान समृद्ध होता. आज तुमच्याजवळ मला विचारण्यासाठी प्रश्न नाही. याचा अर्थ माझ्याकडे येताना तुम्ही स्वतः तुमचा असा गृहपाठ करून येता, प्रश्नांचे नियोजन करून येता व नंतर उत्तरे मिळून खुश होता, समाधानी व ज्ञान समृद्ध होता. यातून एक स्पष्ट होत नाही का की आज प्रश्न नियोजनाचा पूर्व अभ्यास किंवा गृहपाठ करण्याचा कदाचित कंटाळा व आळस तुमच्यामध्ये निर्माण झाला असेल आणि त्याचे कारण हे असावे की तुम्हाला त्याच त्या नित्याच्या प्रश्नकर्त्या भूमिकेचा role of putting various questions थकवा किंवा शिणवा जाणवत असावा. प्राध्यापक, हो हो निश्चितच. प्रश्नकर्त्या भूमिकेचा कंटाळाच मला नवा प्रश्न न सुचण्यास कारणीभूत असावा. खरोखरच प्रश्न करून श्रांत दमलेला थकलेला मी मलाच विश्रांती देत असण्याची, प्रश्नापासून मी मलाच दूर अंतरावर ठेवून विश्रांती शांती मिळवत असण्याची शक्यता आहे. तो, तरीही प्रश्न न विचारता आजही तुम्हाला नवे ज्ञान हवे आहेच.
बरोबर? प्राध्यापक, खरेच आहे आपण म्हणता ते. आता नवीनच प्रश्न निर्माण झाला. प्रश्न न विचारता उत्तर, प्रश्नकर्ता आपली भूमिका निभावत नसतानाही तुमच्याकडून म्हणजेच एक बाजू प्रश्नकर्त्याची उदासीन असतानाही समोरून ज्ञान अनायसे कसे येथे मला प्राध्यापकांना मिळणार. म्हणजे प्राध्यापक म्हणतात खरेच आहे आपण म्हणतात ते. आता नवीनच प्रश्न निर्माण झाला. मी माझी प्रश्नकर्त्याची भूमिका निभावत नाही आणि त्या कारणाने तुमच्याकडून उत्तर येण्याची शक्यता नाही, तरीही प्रश्न न विचारता तुमच्याकडून मला ज्ञानरूपी उत्तर मिळावे अशी जर मी अपेक्षा धरत असेल तर हे कसे काय साधावे? प्राध्यापक, खरेच आहे आपण म्हणता ते. आता नवीनच प्रश्न निर्माण झाला. प्रश्न न विचारता उत्तर, प्रश्नकर्ता आपली भूमिका निभावत नसतानाही म्हणजे प्राध्यापक म्हणून मी माझी भूमिका निभावत नसतानाही तुमच्याकडून म्हणजेच एक बाजू प्रश्नकर्त्याची उदासीन असतानाही समोरून ज्ञान अनायसे कसे येथे मला म्हणजे प्राध्यापकांना मिळणार. तो हाच तो तुमचा आजचा नेमका प्रश्न. समजून घ्या, हाच तो आजचा तुमचा नेमका प्रश्न. तुम्ही प्रश्न विचारत नसतानाही प्रश्नकर्ता उदासीन असणाराही त्याला उत्तर रूपाने ज्ञान कसे मिळणार? प्राध्यापक म्हणतात हाच तो तुमचा आजचा नेमका प्रश्न. उदासीन, शांत, निवांत, तटस्थ असताना खरोखरच काही प्राप्त होते काय? याचे स्पष्ट उत्तर होय. उदासीन साक्षीत्वातच अनायसे अत्युच्च ज्ञान प्राप्ती होते. प्राध्यापक, अरे च्या, हे कसे काय? म्हणजे हा जो प्रश्न आपल्या संवादातून निर्माण झालेला तुम्ही मला दाखवलात की उदासीन, तटस्थ, शांत असताना सुद्धा, प्रश्न नसताना सुद्धा उत्तर किंवा ज्ञान मिळते काय, हाच तो तुमचा प्रश्न ज्याचं मी उत्तर देतो असं जे तुम्ही म्हटलं खरोखर अद्भुतच आहे. प्राध्यापक म्हणतात अरे च्या, हे कसे काय? तो याचे उत्तर सूर्यप्रकाशासारखे लख्ख स्पष्ट असतानाही तुम्ही प्रश्न कसा काय करता? प्राध्यापक, मी समजलो नाही. तो आता नीट ऐका. रोज तुम्ही या शांत प्रशांत लख्ख सूर्यप्रकाशात न्हावून उजळून निघणाऱ्या हिरव्यागार माळावर येता आणि अचानक एखादा प्रश्न विचारता व उत्तर मिळाल्याने शांत समाधानी होऊन परत जाता. बरोबर आहे? प्राध्यापक, निश्चितच तसे आहे. तो तुम्हाला असे वाटते का की मी येथे आजचा म्हणजे रोजचा तुमचा प्रश्न काय असेल याचा अंदाज लावत असतो, तुमच्या संभाव्य प्रश्नाचे चिंतन करीत असतो? तर तसे मुळीच नसते. प्राध्यापक, मग नेमके उत्तर देता कसे व ते तुम्हाला उत्तर रूपाने जे पुढे जाऊन माझेसाठी ज्ञान पसायदान म्हणजे ज्ञानप्रसाद रूपे मला मिळते, तर असे तुमच्याकडून उत्तर येते कसे आणि मला ज्ञानप्रसाद मिळतो कसा? जर तुम्ही नुसतेच शांत बसून असता तर? तो यालाच म्हणायचे विश्रांत, विश्रांती, परमशांती. हे पहा, या जीवनाच्या धबडग्यात अनेकानेक प्रश्न तर निर्माण होतच असतात. ते नाही तुम्हा संसारी माणसाला आणि नाही साधू संतांनाही चुकत व चुकणार. मात्र संसारी माणसे अधीर म्हणजे धीर, संयम, तितिक्षा किंवा चिकाटी नसणारे असतात. अधीर याचा खरा अर्थ मूर्खच आहे. तर संसारी माणसं अधीर म्हणजे मूर्खच असतात. मात्र ज्ञानी, साधू, संत धीर, सुधीर, शहाणे असतात. ते नेहमीच स्वतःकडे चैतन्य निधान, स्टोअर ऑफ एनर्जी म्हणून पाहतात. ते सर्व काही स्व म्हणजे सर्व स्व आणि स्व म्हणजे सर्व, म्हणून ते स्वतःकडे सर्वस्व व्हावे, सर्व काही आपल्यामध्ये आहे या भावाने पाहत असतात. ते सर्व काही सर्वस्व व्हावे अशा अर्थाने स्वतःला पाहतात, जाणतात. स्वअस्तित्वातच सर्व संभाव्य प्रश्नांची उत्तरे असल्याचे ते जाणतात. अगदी थोडक्यात आपली प्राणशक्ती, चैतन्य सत्ता ते श्वासोश्वास नियंत्रणाने, प्राणायामाने नियंत्रित करतात. मनबुद्धीच्या बाहेरखाली स्वभावाला किंवा दुर्गुणाला ते हद्दपार करतात. आपल्या स्वअस्तित्वात अखिल वस्तुजात खरे तर आपल्या मी किंवा अहम सह साऱ्या जगाचा लय साधून असतात. आपल्या असणेपणात आपला मी, अहम, पृथकपणा नव्हे संपूर्ण जग याचा लय साधून साधू बसलेले असतात. आता सोपे आहे. सर्व जात लीन होते, सर्व जात लीन होते, सर्व ज्यामध्ये लीन होते तेथूनच पुन्हा ते बाहेर येते. सर्व ज्यात मावळतं तेथूनच ते पुन्हा उगवतं. प्रश्न उत्तरासहित आत्मचैतन्यात मावळतात, लोपतात, लीन होतात. प्रश्न त्याच्या उत्तरासहित आत्मचैतन्यात लोपलेले असतात, लीन झालेले असतात, मावळलेले असतात. हे असे आत्मसंयमन संसारी माणसाजवळ बहुशा नसल्याने, असे आत्मसंयमन संसारी माणसाजवळ सर्वसाधारण नसल्याने त्यांना एकांगी प्रश्नच दिसतात. संसारी माणसाला कामना वासना असल्याने सतत प्रश्नच असतात. मात्र साधू संतांचे तसे नसते. प्राध्यापक, मग याबाबत साधू संत किंवा तुमच्यासारख्यांची भूमिका काय असते? तो आमच्यासारख्यांजवळ स्वीकार नकार, ग्रहण त्याग, संकल्प विकल्प, उच्च नीच अशी कोणतीच भावावस्था नसते. शुद्ध आत्मावस्था म्हणजे जे जसे आहे ते जसे पाहणे, जाणणे व अलिप्त साक्षीत्वात तटस्थतेत असणे. जेथे विरोध नसतो तेथे गतिरोध नसतो. तृणरहित जमिनीवर पडलेला अग्नी आपोआप शांत होतो. अतृणे पतितो वन्नी स्वयमेवोपशाम्यती. अतृणे म्हणजे गवत नसलेल्या जमिनीवर पडलेला वन्नी म्हणजे आग, स्वयमेव स्वतःच शाम्यती, स्वतःच स्वतः शांत होतो. म्हणजे गवत नसलेल्या जमिनीवर आग पडली किंवा निखारा पडला तर तो निखारा त्याला इंधन न मिळाल्यामुळे, गवतरूपी इंधन न मिळाल्यामुळे तो आपोआप शांत होतो. विरोध प्रगती रोखतो. विरोधाने प्रगती रोखली जाते का विरोध प्रगतीला रोधतो. मात्र सहर्ष स्वीकार कालांतराने उत्तम ते साध्य करून देते. मात्र सहर्ष स्वीकार केला तर कालांतराने उत्तम ते हा स्वीकार केल्यामुळे हा स्वीकार कालांतराने जे उत्तम असते ते साध्य करून देतो. योग्यायोग्य निर्णय विराट ब्रह्मात सहज भावे होत असतो. संयम सबुरीचे हेच ते महत्व. बरे, आमच्या सारख्यांजवळ विशेष कामनाही नसतात व त्यासाठी कामही नाही. काम नाही, कामना नाही. म्हणून आमची स्थिती मज काम नाही, मज काम नाही, मज काम नाही. आम्हाला काही करायचे नाही, काही करायचे नाही, काही करायचे नाही. कारण मज काम नाही, आमची कामनाच मुळी काम नाही असते. काही करायचे नाही हीच आमची कामना असते. सारांश काही वेगळं मिळवायचंय, कमवायचंय अशी आमची इच्छाच नसल्यामुळे आमच्याजवळ जर कामनाच नाही तर ज्याच्याजवळ कामना नाही त्याला काम नाही. म्हणून कामनेसाठी, इच्छापूर्तीसाठी काम असते. साधू तर स्वभावे नैष्कर्मी असतात, म्हणजे संकल्प विकल्पात्मक काही न करणारे, मात्र सहज जे घडते त्याला विरोध न करणारे असतात. त्यांची जास्तीत जास्त कामना म्हणजे स्वस्थ, स्व म्हणजे आत्मरूपात शांत राहण्याचीच असते. काम नाही, कामना नाही, स्वस्थ, स्वस्थ स्वतःच्या जागी शांत असणे, आत्मलीन, परमशांत. अशा या शांतीतूनच तुमच्यासारख्यांच्या प्रश्नाची उत्तरे दिली जातात. तेव्हा आमच्यासारखे विश्रांत व्हा, विशेषत्वाने शांत असा आणि पहा सारे प्रश्न संपतात की नाही, किंवा हे प्रश्नच निरर्थक असल्याचे जाणून तुम्ही स्वतः शांती ब्रह्म असल्याचे अद्भुत ज्ञान तुम्हाला प्राप्त होते की नाही. प्राध्यापक, जाणे येणे राहणे तव भक्ता नाही, चैतन्यात राही सोहम भावे. मेघवृष्टीतील 236 37 वरील चैतन्यात राही सोहम भावे या पद्यातील अखेरचं कडवं, जाणे येणे राहणे तो भक्ता नाही, चैतन्यात राही सोहम भावे असा भाव हृदयात धारण करून प्राध्यापक त्या साधूबद्दल जाणे येणे राहणे तो भक्ता नाही, चैतन्यात राही सोहम भावे, म्हणजे आता तुमच्या भक्ताला जाणं येणं शिल्लक नाही, जाणं नाही, येणं नाही, राहणं नाही, तुमच्या भक्तासाठी आता काहीच शिल्लक नाही. चैतन्यात राही सोहम भावे, चैतन्यामध्ये म्हणजे आत्मतत्वामध्ये सहा भावाने राहणार असं निश्चित भाव प्राप्त करून त्याच्या प्रती म्हणजे त्या साधू प्रती आदर व्यक्त करताना जाणे येणे राहणे तो भक्ता नाही चैतन्यात राही सोहंभावे असे गुणगुणत शांत भावाने संपृक्त झाल्याने आत्मदंगतेत नित्य कर्तव्याकडे परततात. आणि त्यामुळे त्यांना कळते की विश्रांती म्हणजे आत्मदंगता. आणि खरीखुरी माणसाला जर विश्रांती हवी असेल तर आत्मदंगता महत्वाची आहे. स्वामी स्वरूपानंद वेगळ्या शब्दात हेच सांगतात. काय सांगतात की हे भगवंता, माझी तू इच्छा ओळखलीस आणि शांतीचं दान मला तू दिलंस, हा, असं ते म्हणतात. म्हणजे साधू संतांना केवळ शांत, पवित्र आणि आत्मदंगता एवढंच काम असतं, अन्य त्यांना काम नसतं आणि त्यांना काम नाही म्हणून कामना नाही. अशी त्यांची ही जी आत्मदंगता, ज्याला आपण ऑटिझम म्हणतो, ही जी स्थिती असते, तर आत्मदंगता ही एक खरी खुरी विश्रांती आहे. म्हणून मजांतरीचा जाणून या भाव पूर्ण करी, <laughs> मजंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ, आता मजजगी उणे काही नाही, आवडीने भोगी शांती सुख. आता माझ्या अंतरीचा भाव जाणून माझे मनोरथ, माझा मनरूपी रथ जो धावतोय तो त्यांनी ओळखला आणि माझ्या अंतरीचा भाव जाणून माझी इच्छा त्यांनी पूर्ण केली. काय इच्छा आहे स्वामी स्वरूपानंदची? शांती. म्हणून मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ, आता मज जगी उणे काय राही, आवडीने भोगी शांती सुख. म्हणजे शांती सुख म्हणजेच आत्मदंगता. आणि एकदा माणूस आत्मदंग झाला की त्याला त्याच्या जीवनात कमी जास्त उणे काही राहत नाही. आत्म्यामध्येच आत्मा आत्मदंग असल्याने तो आत्मा ज्या देहामध्ये आत्मदंग झालेला आहे अशा देहाला लागणाऱ्या गरजा, त्याची पूर्ती तो आत्मा सहजासहजी त्याच्या आत्मसामर्थ्याने करतो. आणि मग साधू संत स्वाभाविकपणे शांत निवांत राहून सुद्धा नुसतेच परमज्ञानी नव्हे तर इतरांना ज्ञान देणारे आणि कामना नसल्या कारणाने नैष्कर्मी असतात, हे समजून घ्या. म्हणून आत्मदंगता हीच ती खरीखुरी विश्रांती आहे. ते आता प्राध्यापकांना पटले आणि त्यांच्याजवळ प्रश्न नसताना सुद्धा उत्तर कसे येते त्याचा मतितार्थ एवढाच आहे, तुमच्याजवळ प्रश्न नसाल तर तुम्ही शांत असाल आणि तुम्ही शांत असाल तर त्या शांतीतच ज्ञानाचा उद्भव होतो, त्या शांतीतच तुमच्यातील स्वसंवेद्य शक्ती तुम्हाला ज्ञान पुरवठा करते. हे आजच्या निरूपणात समजून घ्यायचे आहे. विश्रांती म्हणजे आत्मदंगता, आणि आत्मदंग विश्रांती चालू असताना जेव्हा खरोखर आपण काही करीत नाही तेव्हा सर्व काही त्या ब्रह्मातून आपल्या प्रती पाठवले जाते आणि प्रश्नच नसतात. केवळ उत्तरोत्तर प्रगती प्रगती आणि प्रगतीच ज्ञानामध्ये होत असते. हे आजच्या निरूपणाचे महत्त्व तुम्ही समजून घ्या आणि आत्मदंग विश्रांतीत सर्वांनी राहावे अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करून आज निरोप घेतो. सर्वांना शुभ दिन, शुभ संदेश, शुभ कामना अस्तु. धन्यवाद.